modi सरकारची पीएम svanidhi yojana गोरगरीब पथारी व्यावसायिकांसाठी आशेचा किरण ठरली आहे. कोरोनामुळे रस्त्यावरील या छोट्या व्यावसायिकांना लॉकडाऊनचा फटका बसला. व्यवसाय पुन्हा उभारता यावा यासाठी modi सरकारनं दहा हजार ते पन्नास हजार अर्थसहाय्य देणारी योजना सुरू केली. आज या योजनेच्या माध्यमातून एक कोटी पाच लाख पथारी व्यावसायिकांनी कर्जासाठी नोंदणी केली आहे. दहा हजार नऊशे कोटी रुपयांचं कर्ज वाटप झालंय. व्यावसायिकांना या कर्जाच्या व्याजावर अनुदान सुद्धा मिळतंय आणि सोबत डिजिटल व्यवहारावर कॅशबॅकही मिळतोय. Maharashtra तील नऊ लाख पथारी व्यावसायिकांना swanidhi योजनेतून कर्ज वाटप झालंय. modi सरकारच्या या योजनेबद्दल तुमची काय मतं आहेत? विकसित भारत संकल्प पत्रसाठी तुम्हीही सूचना देऊ शकता नमो ॲपच्या माध्यमातून किंवा nine zero nine zero nine zero two zero two four या नंबरवर मिस कॉल देऊन.